नमस्कार, अनंत कौसाले. जगद्गुरु तुकाराम महाराज एका अभंगामध्ये असं म्हणतात की तुका म्हणे होय मनाय संवाद, आपुला वाद आपुणासी. ओके, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपुणासी. सर, जिथे निसर्गरम्य ठिकाण, जिथे खूप पाणी किंवा खूप पशु पक्षी किंवा खूप झाडं वगैरे आहेत, तिथं सर आपला आपल्या मनात संवाद होतो आणि आपलाच वाद सर आपणाशी होतो. परंतु सर, आपल्या मराठवाड्यामध्ये कोणत्याही ठिकाणी सर, ओके, बऱ्याच ठिकाणी सर, 8 जिल्ह्यामध्ये आपल्या या भरपूर पाण्यासाठा कुठेही नाही किंवा भरपूर निसर्गरम्य ठिकाण सर आपल्या मराठवाड्यामध्ये कुठेही नाही. ओके ओके सर, तर आपण आपल्या या 8 जिल्ह्यामध्ये सर, ओके, जो काय आपला जिल्हा आहे आपला मराठवाड्यामध्ये, आपण त्याला निसर्गरम्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे सर जी. ओके, तरच सर तिथं आपलं मन रमणार आणि आपलाच आपला संवाद होणार आणि सर आपलाच वाद आपणाशी होणार. ओके, म्हणून सर आपण या पावसाळ्यामध्ये असा एक प्रयत्न केला पाहिजे की जो काय माझा गाव आहे, जो काय माझा तालुका आहे, जो काय माझा जिल्हा आहे का, त्यामध्ये सर मी खूप झाड लावले पाहिजेत. जो काही माझं शेत आहे का, त्यामध्ये जी काही रिकामी वगैरे जागा आहे का सर, त्यामध्ये सर मी किमान एक तरी झाड लावलं पाहिजे आणि त्याचं चांगल्या प्रकारे संगोपन केलं पाहिजे. वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे. ओके, जगद्गुरु तुकाराम महाराज असं म्हणतात की वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणून सर आपण झाड लावलं पाहिजे. ओके, त्या झाडाची देखभाल केली पाहिजे आपण. झाडे लावा झाडे जगवा हा सर आपण नारा स्वीकारला पाहिजे आणि पाणी अडवा पाणी जिरवा हा सुद्धा आपण नारा स्वीकारला पाहिजे. कारण की सर पाणी ही खूप आपल्या काळाची गरज आहे. जर गडे आपला पुढची पिढी जर टिकवायची असेल तर सर आपलं आज पाणी बचत करावं लागन सर. ओके, जर आपली पुढची पिढी जर आपला चांगली जर जगवायची असेल किंवा जर त्या आपल्या पुढच्या पिढीला जर चांगला जर वारसा जर काही ठेवायचा असेल तर आपण झाड आणि पाणी सर वाचवलं पाहिजे. ओके, जय हिंद, जय भारत.